नमस्कार, आज आपण संक्रांतीचे ज्योतिषीय महत्त्व बघणार आहोत. संक्रांतीचा अर्थ सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करणे होय. ज्योतिषशास्त्रात संक्रांतीला अत्यंत महत्त्व आहे, कारण ती नवीन ऊर्जेचे आणि बदलाचे प्रतीक मानली जाते. भारतीय पंचांगानुसार संक्रांतीच्या दिवशी केलेली पूजा, दान आणि धार्मिक कार्य विशेष फलदायी ठरतात. संक्रांती आणि सूर्याचे महत्त्व. सूर्य जेव्हा एका राशीतून पुढील राशीत प्रवेश करतो तेव्हा त्या घटनेस संक्रांती असे म्हटले जाते. वर्षभरात सूर्याच्या 12 संक्रांती होतात, ज्या राशींच्या आधारावर ठरवल्या जातात. मकर संक्रांती ही सर्वात प्रसिद्ध असून ती सूर्याच्या मकर राशीतील प्रवेशाचा क्षण दर्शवते. ज्योतिषीय महत्त्व. ऊर्जेचा प्रवाह. संक्रांतीच्या काळात ग्रहांची ऊर्जा बदलते, ज्याचा प्रभाव मानवी जीवनावर आणि पृथ्वीच्या विविध घटनांवर होतो. दानाचे महत्त्व. संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ, अन्न, वस्त्र आणि धनाचे दान केल्याने पुण्य प्राप्त होते. गरजूंना मदत केल्याने ग्रहदोष कमी होतात आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. उत्तरायण आणि दक्षिणायनाचा प्रभाव. मकर संक्रांतीपासून सूर्य उत्तरायण होतो, जो शुभ काळाचा आरंभ मानला जातो. उत्तरायणात केलेले धार्मिक कार्य, लग्न, गृहप्रवेश यासारखे कार्यक्रम फलदायी ठरतात. सामाजिक आणि कौटुंबिक संबंध. संक्रांती हा सामाजिक सण असून यावेळी नातेसंबंध दृढ करण्यासाठी भेटवस्तू आणि गोड पदार्थ वाटले जातात. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला हा संदेश सकारात्मक संवादाला प्रोत्साहन देतो. आध्यात्मिक महत्त्व. संक्रांती आत्मिक शुद्धीचा आणि नवनिर्मितीचा काळ आहे. या दिवशी ध्यान, जप आणि योग केल्याने मानसिक शांती लाभते. गंगा स्नान किंवा इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने पापक्षालन होते असे मानले जाते. संक्रांतीचे ज्योतिषीय उपाय. सूर्याला अर्घ्य द्यावे आणि ओम सूर्याय नमः मंत्राचा जप करावा. लाल वस्त्रे परिधान करावीत आणि तिळाचा वापर अधिक करावा. गरिबांना अन्न, वस्त्र किंवा धनाचे दान केल्याने ग्रहदोषांचे निवारण होऊ शकते. संक्रांती हा बदल, नवचैतन्य आणि सकारात्मकतेचा संदेश देणारा पर्व मानला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार हा दिवस जीवनातील शुभ कार्यासाठी आदर्श मानला जातो. धन्यवाद.